श्रीराम जय राम जय जय राम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम. येषां हृदयस्थो भगवान मंगलायतनं हरि. येषां हृदयस्थो भगवान मंगलायतनं हरि. आजच्या कथेच्या भागामध्ये आपण जे तुलसीदास कृत रुद्राष्टकम आहे, ते रुद्राष्टकम कशामुळे, कोणत्या कारणास्तव भगवान श्री शंकर यांची प्रार्थना करण्यासाठी कोणी कोणी आणि केव्हा यांची रचना केलेली आहे, त्यावर आपण प्रकाश टाकणार असून काकभूषंडी आपणाला माहीत असेल किंवा माहीत नसेलही, काकभूषंडी नावाचे जे महात्मे आहेत त्यांना प्रभू रामचंद्राच्या जीवनावर भरपूर काही गूढ माहिती असून यांची कथा तुलसीदास रामायणामध्ये सविस्तर वर्णित आलेली आहे. ही कथा भगवान महाविष्णू नारायण यांचे वाहन गरुड महाराज आणि काकभूषंडी यांच्यामध्ये दोघांमध्ये झालेली असून काकभुशुंडी हे एक अमर ऋषी आहेत, ज्यांनी अनेक युगे पाहिलेली आहेत. त्यांना त्यांच्या पूर्वींच्या जन्मामध्ये विविध प्रकारचे शाप मिळालेले होते, ज्यामुळे त्यांना वेगवेगळ्या योनीमध्ये जन्म घ्यावा लागला. एका शापामुळे ते कावळ्याच्या रूपामध्ये आले आणि याच रूपामध्ये ते चिरंजीवी होऊन त्यांना भगवान श्रीराम यांचे परमभक्त मानले जाते. याचे कारण त्यांचा गाढ अभ्यास, प्रभू श्रीरामचंद्रावरील गाढ श्रद्धा यामुळे ते अमर झालेले आहेत. यावरील कथा ती अशी म्हणजे त्रेतायुगामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांनी लंकेला आपल्या पत्नीच्या शोधात गेल्यानंतर त्यांना रावणाचा पुत्र इंद्रजित यांनी रामावर सोडलेल्या नागास्त्रामुळे राम आणि लक्ष्मण हे नागपाशामध्ये बांधल्या गेल्यामुळे गरुडाला आश्चर्य वाटले. जर हे भगवान महाविष्णू नारायण आहेत रामचंद्राच्या रूपामध्ये, तर मग त्यांना नागपाशात कसे बांधले जाईल?
मग त्यांना जर देवांचे देव नारायण आहेत, तर मग त्यांना नागपाशातून मुक्त करण्यासाठी मदतीची गरज का पडली? या शंकेचे निरसन करण्यासाठी गरुडजी महाराज महर्षी नारद यांच्याकडे गेले. महर्षी नारद गरुडजींना सांगतात, हे गरुड महाराज, आपल्या शंकेचं निरसन हे फक्त काकभुशुंडी नावाचे ऋषी हेच करू शकतात. त्यांना प्रभू रामचंद्रांच्या लीलांचा, त्यांच्या पराक्रमांचा आणि त्यांच्या लीलांचा गाढ अभ्यास असून ते त्यांच्या लीलांचे गाढे जाणकार आहेत. तेव्हा गरुडजी महाराज काकभुशुंडी ऋषीकडे जातात आणि त्यांना त्यांच्या प्रश्नाची शंका विचारतात. तेव्हा काकभुशुंडी ऋषी गरुडांना आपल्या पूर्वजन्माची कथा सांगतात आणि श्रीरामांच्या बाललीला, त्यांच्या विविध अवतार, दिव्य स्वरूपाचे वर्णन करतात. काकभुशुंडी हे मूळचे शूद्र कुळातील होते. ते भगवान शिवांची पूजा करीत होते. त्यांना विष्णू आणि वैष्णवांचा द्वेष होता. आपल्या गुरूंच्या अनेक प्रयत्नानंतरही ते आपल्या दुर्गुणांचा त्याग करू शकले नाहीत. एकदा काकभुशुंडी यांनी आपले गुरु हे शिष्यांना आपले गुरु हे शिष्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, ज्ञान देण्यासाठी आले असता काकभुशुंडी हे जागेवरून उठलेले नाहीत. त्यामुळे त्यांच्या गुरूंना त्यांचा काही राग आला नाही. परंतु भगवान शंकर हे काकभुशुंडीवर क्रोधित होऊन त्यांना तू सर्पयोनीमध्ये जन्माला जाशील असा शाप दिला. तेव्हा काकभूषंडींचे गुरु यांनी भगवान शंकर यांच्याकडे या रुद्रकाष्टम स्वरूपामध्ये विनंती केलेली आहे. ती म्हणजे नमामि स्वरूपा नमामि शमीशां निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निर्यहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं. निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगौतमीशगिरीशं करालं महाकाल कालं कृपालं गुणागार संसार पारं नतोऽहं. तुषाराद्रिसङ्काश घोरं गंभीरं मनोभूतकोटि प्रभासी शरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगंगा लसद्भालभालेन्दु कंठे भुजंगा चलत्कुण्डलं भूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगादिसचर्माम्बरं मुण्डमालं प्रियशङ्करं सर्वं नाथं भजामि. प्रचण्डं प्रकष्टं प्रगल्भं परेशं अखण्डम् अजं भानु कोटिप्रकाशं त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणि भजेऽहं भवानी पतिभावगम्यं कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सज्जनानंद दाता पुरारी चिदानंद संदोह मोहापहारी प्रसिद्ध प्रसिद्ध प्रभो मन्मतारी. न यावद् उमानाथ पादारविन्द्यं भजन्ति ह लोके परे वानराणां न तावत्वसुखं शांति संतापनाशं प्रसिद्ध प्रभो सर्वभूतादिवासं. न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं. जरा जन्म दुःखो गता त्वम्यानं प्रभो पाहि शापं ममामि शम्भो. प्रभो पाहि शापं ममामि शम्भो. रुद्राष्टकमिदं प्रोक्तय विप्रेणं हरतोषये ये पठन्ति नरा भक्तया तेषां शंभु प्रसिद्धती. अशा प्रकारे काकभूषणींच्या गुरूंनी भगवान शंकर यांची विनंती केली तेव्हा भगवान शंकरांनी त्यांच्यावर कृपा केली. तेव्हा ते ब्राह्मण म्हणतात, हे प्रभो, तुम्ही जर माझ्यावर प्रसन्न असाल आणि या दिनावर जर आपले प्रेम असेल तर आपण आपल्या चरणाची भक्ती देऊन मला वर द्या. तेव्हा गुरुनी केलेल्या विनंतीनंतर भगवान शंकरांनी काकभुशुंडीला उशाप देऊन एक हजार जन्मानंतर तू रामाचा भक्त होशील नंतर त्यांना ऋषी लोमशांच्या ऋषी लोमशांच्या शापामुळे कावळ्यांचे रूप मिळाले. लोमश ऋषींनी या कावळ्याच्या रूपात काकभुशुंडींना राममंत्र दिला आणि त्या राममंत्राचा जप करून श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करून काकभुशुंडींनी कावळ्याच्या रूपामध्ये आपले पूर्ण जीवन व्यतीत केल्यानंतर ते रामांच्या लीलांचे साक्षीदार बनले. काकभुशुंडी गरुडाला सांगतात, भगवंताची लीला, भगवंताची जी लीला आहे ती मानवी बुद्धीला सहज समजत नाही, ती केवळ अनुभवातून मिळते. गरुडाला जीवनातील सात महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे काकभुशुंडी देतात. त्यामध्ये ज्यात मावनी मानवी जीवनाचे रहस्य, दुःख आणि सुख, संत असंत भेद, पुण्य आणि पाप आणि मनाचे रोग आणि त्यावर भगवंताच्या लीलांचे गूढ आणि भक्तीला स्थिरता कशी मिळावी यामध्ये काकभुशुंडींनी काकभुशुंडी या ऋषींनी गरुडजी महाराज यांना सविस्तर सांगितलेले आहे. काकभुशुंडी म्हणतात, हे गरुडजी महाराज, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम हे प्रत्येक युगामध्ये वेगवेगळ्या रूपाने अवतार धारण करीत असतात. कधी ते बालरामाच्या मुखामध्ये ब्रह्मांड पाहिलेल्याचे वर्णन करतात, जे की गरुडांच्या शंकाचे निरसन करते.
ते म्हणतात की त्यांनी अनेक रामायण पाहिले आणि प्रत्येक युगात श्रीराम वेगवेगळ्या रूपामध्ये अवतरतात. त्यामुळे मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम हे भगवान शंकर यांचे आराध्य असून भगवान शंकर हे नेहमी रामनामाचा जप करतात. मी वैष्णवांचा द्वेष करत असल्यामुळे भगवान शंकर यांच्या शापाला कारणीभूत झालेलो आहे. म्हणून आपण मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम हे महाविष्णू नारायण यांचे अवतार आहेत, यावर आपण शंका घेऊ नका. कारण देवांनी तपश्चर्या केल्यानंतर जे राक्षसांना वर दिले होते, त्या दिलेल्या वराची अवहेलना होऊ नये म्हणून त्यांनी नागपाशामध्ये स्वतःला बांधून घेतले होते. लक्ष्मण हे शेषनारायणाचे अवतार आहेत, त्यामुळे त्यांच्यावर नागपाशाचा काही परिणाम होणार नाही. आणि भगवान महाविष्णू नारायण क्षीरसागरामध्ये शेषनागाच्या शयनावर शेषनागाचे अंथरूण करून त्यांच्यावर ते शयन करत आहेत. त्यामुळे देवांनी दिलेल्या वरांचा आदर व्हावा या उद्देशाने त्यांनी आपणाला बांधून घेतलेले आहे. बाबांनो, या कलियुगामध्ये सर्वात सोपे आणि सुगम साधन म्हणजे रामनाम. रामनामाचा जप करा आणि आपल्या जीवनाचे कल्याण करून घ्या. सर्वात सोपे साधन हेच आहे. या रामनामाच्या मंत्रामुळे अनेक तरुण गेले, तरुण जातील आणि तरुण जाणार आहेत, यात काही शंका नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.